रानडुकर राजकारणातले आले ना राजकारणातले आहे बोलावं लागेल या सरकारने निवडणुकीच्या पूर्वी आम्हाला सांगितलं काय सांगितलं तुम्ही आम्हाला निवडून द्या तुमचा सात बारा कोरा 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 इथलं सर्व सांगितलं का हरीश पिंपळेंच्या मुख्यमंत्री त्यावेळेस आले होते ना तुम्ही होते काळ्या वाजवायला तुम्हाला आले आल्या कोरा होतो का आता आता हरीश पिंपळे साहेब जर गावात आले तर विचारता का तुम्ही त्याला कोरा कोराच काय झालं माहिती एखादी हिंमत नाही विचारायची तुम्ही ते वाजवत आमच्या गावात सांगताय की नाही या आमदार साहेब आमच्या गावात आमच्या बापाची तुम्ही चिरवली आमची तुम्ही झाला चला आमच्या गावात वाजवत लक्षात घ्या गावगाड्या सामान्य शेतकऱ्यांनी जर या लोकप्रतिनिधींना नेत्यांना गावबंदी केली तर तुम्हाला सांगतो हे कर्जमुक्ती केल्याशिवाय राहणार नाही पण त्याच्यासाठी तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल लेकरू रडल्याशिवाय जशी त्याची माय त्याला दूध पाजत नाही तसं आपण गोंगरल्याशिवाय आपलं सरकार ऐकायला तयार नाही लक्षात ठेवा इंग्रजांच्या विरोधात लढणं सोपं होत भारत अवघात गोरी होती ओळखू येत होती आपलाच कोणतरी बसलाय तिथं ओळखू येत नाही हे आपल्यात येऊन बसले तरी समजत नाही हे आपला एका आहे बरोबर आहे का चूक आहे म्हणून लढणं कठीण झालंय पण हिंमत हारून चालणार नाही लक्षात ठेवा तुमच्या घरात साप निघला रविकांत तुमकरला फोन केला आणि मी येईपर्यंत गाझीपूरला तो साप किमान दहा झालं असाल ना साप तुम्ही मारायचा फेकायला रविकांत दुपकर बुलढाण्या तुमच्या अकोल्याच्या जेलमध्ये मी नाही फेक येतो अकोल्याच्या <laughs> जेलमध्ये सरे डॉन मय मित्र आहे तुमच्या जिल्ह्यातले आता नाव सांगत नाही बरोबर नाही ते पण सुटले की मला फोन करते मी सकाळी अकोल्याचं कारण मला बुलढाण्याच्या जेलमध्ये ठेवत जेल नाही मी तिथे आलो की गर्दी जमा होती ना पण ती मग अकोलाच्या जेलमध्ये पाठवून जेल जेलमध्ये एवढे वस्तू झाले पाहिजे आता कोणत्याही बॅरॅकमध्ये गेले की मित्र देम आता त्याच्यामुळे जेलमध्ये जाणार पोलीस केसेस होणं ही काही मोठी गोष्ट ते मर्दानकीचं काम आहे लक्षात घ्या आता माझा फोन टेप होतोय कारण मी अकोला आल्या त्या दिवशी राकेश टिकेत आले होते प्रकाश होणं कार्यक्रम ठेवला होता प्रकाश पोरे साहेबांना आम्हाला बोलवलं होतं सगळ्यांना मी म्हणलं नेपाळ सारखं कुडू तुडू हांतील लोक यायला तेवढ्या मुद्द्यावरून आपण टेपिंग सुरू आहे तेवढ्याच मुद्द्यावरून मी कोणाशी बोलतो काय बोलतो सगळं सगळं टेपिंग सुरू आहे मला काय गोजला फरक पडतो त्याचा मला काय फरक पडतो मला काही फरक पडत नाही कारण मला काही मांडली नाही त्यामुळं तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना आणि तरुणपुरांना विनंती आहे की भावांना एक, एक सण